तृतीयपंथीयांना मिळाला मतदानाचा अधिकार. आज पुण्यामध्ये तृतीयपंथीयांनी मतदान केलंय. पूर्वीपासून स्त्री पुरुष आणि अन्य अशी ज्यांची ओळख होती या तृतीयपंथी घटकाला आता तृतीयपंथी असे ओळखपत्र देखील देण्यात आले. तृतीयपंथी म्हणून आज पहिल्यांदा मतदान करणाऱ्या तृतीयपंथीयांनी प्रशासनाचे आभार मानले. यावेळी तृतीयपंथीयांनी चेकमेटशी बोलताना काय भावना व्यक्त केल्या आहेत पहा.
मतदान केल्याचा म्हणजे मला खूप छान आनंद भेटला, कारण की माझं हे पहिलंच मतदान होतं. आणि सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट असा होता की आज मी जेव्हा voting करायला गेले होते voting ठिकाणी, तर तिकडे बऱ्याचशा लोकांनी मला छानपैकी कॉपरेट केलं, कॉर्डिनेट केलं आणि कोणी असं म्हणजे वेगळ्या दृष्टिकोनाने मला कोणी बघितलं नाही. त्यांना असं म्हणजे समानता भेटली मला तिकडे जाऊन.
पूर्वी आम्हाला मतदानासाठी काही अधिकार नव्हते, कारण पुरुष स्वतःला पुरुष म्हणतात, स्त्री स्वतःला स्त्री म्हणतात, तसं आम्ही स्वतःला तृतीयपंथी म्हणतो. आणि 2011मध्ये सुप्रीम कोर्टाने आम्हाला मान्यता दिली. जे इंडियन कॉन्स्टिट्यूशननी, जे ज्युडिशरीनी आम्हाला मान्यता दिली, तृतीयपंथी असण्याचा अधिकार दिला. ज्या भारताने मला तृतीयपंथी असल्याचा अधिकार दिला त्या भारतासाठी आज मी मतदान करून मला खूप आनंद झाला आहे की मी भारताची नागरिक आहे. आता मी अभिमानाने म्हणू शकते. तृतीयपंथीयांनी पण पुढे यावं, त्यांना उमेदवारी मिळावी, प्रत्येक सामाजिक कार्यामध्ये किंवा शैक्षणिक पात्रामध्ये सगळीकडे त्यांना कामं मिळावी, ही माझी पहिल्यापासून अपेक्षा आहे. आणि मी तेच आशा करते की इथून पुढं आमच्या तृतीयपंथांसाठी जसं सुरक्षेचा प्रश्न आहे, घरकुल योजना आहे, पेन्शन आहे, कुठलेही अधिकार नाही आहेत, पण आता इथून भविष्यामध्ये सगळे अधिकार मिळतील आम्हाला. जे सर्वसामान्यांना अधिकार आहे तेच अधिकार आम्हाला हवेत.
मी आज पहिल्यांदाच transgender तृतीयपंथी म्हणून मी पहिल्यांदाच मतदान केलेलं आहे आणि मला खूप अभिमान वाटतो आहे, कारण की हा माझा राष्ट्रीय अधिकार आहे. तो मी आज मतदान करून, मत देऊन मी मिळवलेला आहे. खूप मी म्हणजे मला चांगलं वाटतं आहे. हे माझं पहिल्यांदाच आहे, कारण की आमच्या आयडेंटिटी, आमच्या voting कार्ड्सवरती तृतीयपंथी म्हणून जेंडर कधीच रजिस्टर झालं नव्हतं, जे 2014पासून मान्यता मिळाली होती. हेतू हाच आहे, जर आपल्याला सिस्टीम चेंज करायची असेल तर आपण नक्कीच vote हा एकमेव असा आपला एक अधिकार आहे की आपण त्याच्यावरती आपण आपलं हे जे काही आसपासचं जे काही वातावरण आहे, राजकीय म्हणा किंवा सगळ्याच गोष्टींचं, ते बदलू शकतो आपण. की संविधान सांगते सर्वांना समान अधिकार आहे, तर तो आमचा देखील आहे.
याबाबत आपल्याला काय वाटते व्यक्त व्हा खालील कमेंट बॉक्समध्ये. बातमी आवडली असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आमच्या अशाच महत्त्वाच्या बातम्या सर्वात अगोदर पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबायला विसरू नका.